डेअरीसारखं घट्ट दही घरी कसं लावायचं याची सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर दही आंबट न होण्यासाठी काही टिप्स देखील मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सोनाली नेक्स्ट क्वीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डेअरीसारखं घट्ट दही घरी कसं लावायचं. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा लिटर इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, तर यामध्ये थोडं देखील पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर दही पातळ होईल. दूध आपल्याला चार ते पाच मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. चार पाच मिनटं दूध उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. दह्याला विरजण लावताना दूध आपल्याला जास्त गरमही नको आहे आणि जास्त थंडही नको आहे. आता दूध इथे मी चांगलं कोमट करून घेतलं आहे, तर ॲटलिस्ट मी अर्धा सेकंद माझं बोट दुधामध्ये ठेवते, एवढं आपल्याला दूध गरम हवं आहे. दूध जास्त गरम असेल आणि त्यामध्ये जर आपण विरजण लावलं तर दूध फाटू शकतं. दही विरजणाला लावण्यासाठी इथे मी दोन चमचे दह्याचे घेतलेले आहेत. हे दही आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कोमट दूध घालायचं आहे दोन तीन चमचे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं एक दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. दही लावण्यासाठी विरजण तयार झालेलं आहे. दही विरजणाला लावण्यासाठी मी इथं चांगला मोठा बाऊल घेतलेला आहे. तुम्ही एखादं पसरट भांडं जरी वापरलं तरी देखील चालेल. बाऊलमध्ये आता दोन तीन चमचे विरजणाचे घालायचे आहेत आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते बाऊल त्या पद्धतीने आपल्याला सगळीकडून हे विरजण पसरवून घ्यायचे. हे आपलं दही घट्ट व्हायला मदत होते. कोमट करून घेतलेलं सगळं दूध आपल्याला बाऊलमध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर जे शिल्लक होतं विरजण ते देखील आपल्याला बाऊलमध्ये घालून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं दूध चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे विरजणामध्ये. दूध मिक्स केल्यानंतर नऊ ते दहा तास आपल्याला हे विरजणाला ठेवायचं आहे. एखाद्या जाड पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये आपल्याला हा बाऊल ठेवायचा आहे. जाड पातेल्यामध्ये मी हा बाऊल ठेवलेला आहे, त्यावरती मी एक झाकण ठेवते. बाऊलवरती जे झाकण ठेवलेलं आहे ते आपल्याला नऊ ते दहा तासांनीच उघडायचं आहे. झाकण आधीच उघडलं तर घट्ट आपलं दही लागणार नाही, कारण दह्यासाठी जी वाफ तयार झालेली असते ती आपली वाफ निघून जाईल आणि वाफ निघून गेल्यानंतर घट्ट दही आपलं लागणार नाही. पातेल्यावरती झाकण ठेवून मी त्यावरती रुमाल टाकलेला आहे. दही विरजणाला मी रात्री लावलं होतं, आता दुसऱ्या दिवशी मी दोन तास दही फ्रीजमध्ये ठेवलं. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता घट्टसर असं आपलं दही लागलेलं आहे. नऊ दहा तासानंतर दही आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. दही जर बाहेर ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि त्याला आंबटपणा येतो, त्यामुळे नऊ दहा तासानंतर दही फ्रीजमध्ये ठेवा. तुम्ही पाहू शकता जसं डेअरीमध्ये आपल्याला दही घट्ट मिळतं तसंच आपलं दही तयार झालेलं आहे. तुम्हाला जर ही माझी दह्याची recipe आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.